चतुर्थश्रेणीचा दर्जा व इतर मागण्यांबाबत कोतवाल संघटनेचे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. आज मंगळवार 24 सप्टेंबर 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना जिल्हा नांदेडच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्यासंदर्भात हे लक्षवेध धरणे आंदोलन करण्यात येत असल्याची माहिती तसेच यापुढे मुंबई येथे लक्षवेध आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती आज दुपारी कोतवाल संघटनेचे अध्यक्ष सुधाकर डोईवाड यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
सर, आज कोतवाल संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येते, काय मागणी आहे?
आमच्या नांदेड जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीनं कोतवालांना चतुर्श्रेणी मिळाली पाहिजे व तलाठी पदामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे अशा अनेक मागण्याकरिता आम्ही ह्या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन करीत आहोत. या एकदिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला जर जाग आली चांगली गोष्ट आहे, जर अन्यथा या एकदिवसीय आंदोलनाच्या माध्यमातूनही जरी सरकार जागा नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही 25 आणि 25 पासून सर्व राज्यामध्ये कामबंद आंदोलन करणार आहोत आणि 26 पासून बेमुद्दत धरणे आंदोलन आमचं आझाद मैदान मुंबई या ठिकाणी होणार आहे.